बदलापूर येथील चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा एन्काऊंटर केल्याबद्दल पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना भगवा शॉल देत पेढे भरवत महाराष्ट्र पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले. केलेल्या कृत्यावर योग्य शिक्षा दिली पाहिजे ही सामान्य जनतेची मागणी होती. आज आमच्या महाराष्ट्र पोलिसांनी आपलं आत्मसंरक्षण करण्याकरिता नराधमाचा एन्काऊंटर केला, त्यासाठी शिवसेना शिंदे गटातर्फे आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख प्रतिमा ठाकूर, महानगर प्रमुख भरत गुप्ता यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बदलापूरमध्ये अ, अक्षय शिंदे नावाच्या र- नराधमांना महाराष्ट्र पोलिसांतर्फे एन्काउंटर करण्यात आलं. त्याचा आम्ही अभिनंदन करण्यासाठी आज चंद्रपूर शिवसेनेतर्फे अ, आमचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब अ, मुम्मका सर यांना पेढे आणि पेढे भरून आणि त्यांना भगवा शॉल अ, देऊन त्यांच्या आणि त्यांच्या मार्फत महाराष्ट्र पोलिसांचा आम्ही मनपूर्वक धन्यवाद केलेला आहे.
मागच्या एक महिन्या पहिले बदलापूरमध्ये जी घटना अ, घडली होती, सर्वांची एक इच्छा होती त्याच्यात आरोपीला फाशी झाली पाहिजे किंवा एन्काउंटर झाला पाहिजे. आज आत्मसंरक्षणच्या हिशोबानं असो किंवा कोणत्याही याच्यानं, आज ज्या आरोपीचा एन्काउंटर झाला त्याला मी महाराष्ट्र पोलीला सलाम करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो. आणखी येणाऱ्या दिवसात अ, या अ, या घटनेमुळे येणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर पण त्यांच्या पण अ, त्यांच्यावर पण असे कृत्य करण्याचा अ, प्रयत्न करणार नाही. आणखी मी म- महाराष्ट्र पोलिसाला आणखी एकदा त्यांच्या कार्याला सलाम करतो.